नमस्कार, मी नेहा, Neha'skitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत मसालेदार mutton sukka. चला तर मग सुरुवात करूया. सुक्का मटण तयार करण्यासाठी आपण मटण घेतलेलं आहे. एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. आता आपण मटण मॅरिनेट करायला ठेवूया. त्याच्यासाठी आपण हळद घेतलेली आहे. हळद टाकायची 1 चमचा, जाड मीठ टाकायचं आहे 1 चमचा. तुम्ही बारीक मीठही वापरू शकता, मीठ तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. अद्रक लसणाची पेस्ट आणि हळद आपण मटणाला लावून घेतलेली आहे. आता हे 15 ते 20 मिनटं मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. 15 मिनटं झालेली आहेत, आपलं मटण मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे शिजवून घेऊया. त्यासाठी आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घेऊया. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा लालसर होऊ द्यायचा आहे. आपला कांदा लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. पाणी अजिबात ओतायचं नाहीये, कारण आपण जे मीठ टाकलेलं होतं त्याला पाणी सुटणार आहे मीठ आणि कांद्यामुळे, त्यामुळं पाणी अजिबात टाकायचं नाहीये. वाफेवरच शिजू द्यायचं आहे. काढून बघू, आपल्या मटणाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एकीकडे गरम करायला पाणी ठेवलं होतं, आता आपण ते पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया.
पाणी गरमच टाकायचं आहे. जी आपली शिजते तोपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला काढून घेऊ. त्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे 1 इंच आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडं जास्त घ्यायचं आहे. ही सगळी जिन्नस आपण मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घ्यायची आहे. 20 मिनटं झालेली आहेत. आपलं मटण शिजलेलं आहे की नाही ते बघून घेऊया आपण. मटण आपलं शिजलेलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. mutton sukka तयार करण्यासाठी आपण सगळी पीस बाजूला काढून ठेवूयात. आपण पीस साईडला काढून ठेवलेले आहेत. आता आपण फोडणी द्यायला घेऊ. कढई तापत ठेवलेली आहे आपण. आता त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. कांदा लाल होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर परतला गेलेला आहे. आता आपण हा केलेला मसाला याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि आपल्याला व्यवस्थित हा मसाला परतवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. सगळ्यात पहिले आपण हळद टाकून घेऊ. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, एक चमचा आपला घरचा मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे आणि व्यवस्थित आपण हे हलवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं आपला आळणी रस्सा टाकायचा आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे मटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घेऊया एकदा. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.